छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती कधी असावी आणि कोणती असावी याच्यावरही वादविवाद झाले. याच्यावरही अनेक संशोधकांनी अनेक वेळा वेगवेगळ्या तारखा दिल्या. मला आनंद वाटतो की आमचे त्यावेळेस हे शिक्षण मंत्री कैलासवासी प्राध्यापक रामकृष्ण मोरे हे जेव्हा माझ्या पहिल्या मंत्रिमंडळामध्ये माझे शिक्षण मंत्री होते आणि मी मुख्यमंत्री होतो, त्यावेळा आम्ही कॅबिनेटने निर्णय घेतला आणि ठरवलं की सरकारच्या वतीनं जयंती साजरी जर करायची ती एकोणीस फेब्रुवारीलाच ती आम्ही साजरी करू असा आम्ही निर्णय घेतला. आणि त्याप्रमाणे शासकीय सुट्टी आणि त्याप्रमाणे जुन्नरच्या आमच्या शिवनेरी किल्ल्यावर मुख्यमंत्री त्याचं प्रत्येक वर्षी त्या दिवशी जात असतात, तिथं जयंतीचा उत्सव साजरा होत असतो आणि ते करण्याचं काम आजही एकोणीस तारखेला सुरू आहे. शासनाच्या वतीनं ही एकच तारीख राहील आणि त्याच तारखेला आम्ही साजरी करू. हा एक महत्त्वपूर्ण निर्णय हा माझ्या मुख्यमंत्रीपदाच्या कारकिर्दीमध्ये मला करता आला, याचा सुद्धा मला मनापासून आनंद आहे.